संजीवनी विद्यालय आणि या संजीवनी विद्यालयाचे सर्व सर्व कोपरीकर सर, त्यांचे सर्व सहकारी शिक्षक वर्ग, त्या ठिकाणी माझ्यासोबत आलेले माझे सहकारी किशोर गायकवाड, अक्षय ठाकूर, ही सर्व मंडळी, मी सर्वांची नावं घेत नाही बसत. माझ्याबरोबर सर्व सोसायटीचे अध्यक्ष वगैरे सर्व लोक, मंडळाचे अध्यक्ष. खरं पहिलं तर आज आनंद होतो की मी माझं म्हणजे पूर्व संध्याला बोलतात, माझा वाढदिवस उद्या, पण आज मी वाढदिवस साजरा करतो. आणि मी दरवर्षी गेले सतत 30 वर्ष मी माझ्या प्रबोधनकार विद्यालयामध्ये मी वाढदिवस साजरा करतो, तो पण एक दिवस अगोदर जायच्या नंतर. आणि मला उत्सुकता ही असते की सर्वांबरोबर वाढदिवस तर साजरा होत असतो, पण ज्यांच्यासाठी आपण ज्या विद्यार्थ्यांना आपण पिढी घडवण्याचा प्रयत्न करतो त्यांच्यासोबत तो क्षण घालवावा, त्यांच्याबरोबर आनंद द्विगुणित करावा, या उद्देशाने मी प्रबोधनकार विद्यालयातल्या सर्व माझ्या विद्यार्थ्यांबरोबर वाढदिवस साजरा करत असतो. आणि आज कोपरीकर सरांनी सांगितलं की नाही सर, आमच्या शाळेमध्ये यायला पाहिजे आणि या ठिकाणी तुमचं आम्ही स्वागत करणार आहे, केक कापायचा, वाढदिवस साजरा करायचा. आता कोपरीकर सर आणि माझे संबंध गेले 20 ते 25 वर्षापासूनचे माझे संबंध आहेत. मला माहिती आहे की संजीवनी विद्यालयाला जसं माधुशेठ ठाकूरांनी ताकद दिलं, बळ दिलं, तसं या संजीवनी विद्यालयाला संजीव द्यायचा प्रयत्न हा विजय चौगुलेने केला. सिडकोत मी डायरेक्टर असताना मला माहिती आहे की कोपरीकर सरांवर सिडकोचे संकट आले, त्या त्या वेळेस कोपरीकर सरांच्या पाठीशी उभं राहून मी सांगितलं की तुम्ही कोणी घाबरायची गरज नाहीये, इथं विजय चौगुले आहे, कुठल्याही परिस्थितीमध्ये शाळेला रेग ही अशी कुठलीही रेग पण ओढली जाणार नाही, ती काळजी विजय चौगुले घेईल आणि विजय चौगुले तुमच्या सोबत असेल. आणि आज आमच्यामध्ये कोपरीकर मॅडम नाही आहेत, नाही ते उभे तर यायचे, सर्व गोष्टी करायचे. आणि यांची मेहनत बघितल्यानंतर अशा स्लम सारख्या ठिकाणी मी पण चिलखनपाड्यामध्ये शाळा चालवतो, चिंचपाड्यामध्ये शाळा चालवतो, माझ्याकडे एवढी मोठी हिरो स्कूल आहे, हिरो स्कूल चालवतो सिटीमध्ये. काय कष्ट शाळा चालवताना काय कष्ट घ्यायला लागतात हे शिक्षक वर्गाला आणि जो शाळा संचालक आहे, शाळा चालवणारे त्यांनाच माहिती असतं आणि त्याच्यासाठी सर्वांचं कष्ट हे महत्वाचं असतं. आज तुमच्यामध्ये आलो, वाढदिवस साजरा केला, हा वेगळाच आनंद मला आज झालेला आहे. आता मला वाटतं तुम्हाला मी चॉकलेट देणार, हे देणार, त्याच्यापेक्षा मी अजून काय द्यायला पाहिजे तुम्हाला, काय पाहिजे तुम्हाला अजून? विद्यार्थ्यांना विचारतो काय पाहिजे तुम्हाला अजून? काय नको तुम्हाला? छावा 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 बघायचं तुम्हाला सर्वांना? कोपरीकर सर, विद्यार्थी तुमची यादी तयार करा, मी थिएटर बुक करून देतो. शनिवार रविवार 2 2 दिवसामध्ये सर्व वाढदिवसाच्या निमित्ताने तुम्ही मला ते सांगा, तशा पद्धतीने मी मला आता उद्याला सर्व प्रबोधनचे विद्यार्थी उद्याला छावा बघायला जाणार आहेत. 3 शो त्यांना दिलेले आहेत उद्या 12 मार्चला. तर 13ला होळी आहे, होळीच्या दिवशी शाळा चालू आहे. 14ला होळी असेल, 13ला बघू शकता तुम्ही. तुम्ही सर्वजण ठरवा, तुम्ही शिक्षक वर्ग बसून ठरवा, मी तशी अरेंजमेंट तुम्हाला करून देतो. कोपरखैरण्याला थिएटरमध्ये सर्व बसेस पण मी पाठवतो. सर्व काय तुम्हाला जायचं, तुम्ही तिथे जाऊन तिथे पिक्चर बघून सर्व काय अरेंजमेंट मी करून देतो. तुम्ही आल्यानंतर मग तुम्हाला वाटलं म्हणजे अरे हा साहेबांचा वाढदिवस आम्ही साजरा केला खऱ्या अर्थाने आम्हाला. परत एकदा तुम्हाला माझ्या वाढदिवसाच्या खरं पाहिलं तर तुम्ही मला शुभेच्छा देता, पण मी तुम्हाला शुभेच्छा देतो वाढदिवसाच्या. एकच गोष्ट ध्यानात ठेवा विद्यार्थ्यांना, हे जेवढे कोपरीकर सर असेल किंवा मी असेल, आमचा उद्दिष्ट काही नाही, पैसे कमवणे आमचं उद्दिष्ट नाही. आमचं एकच उद्दिष्ट असतं की मुलांना शिक्षण देणं, मुलांना त्यांना मोठं करणं. एकच तुम्ही गोष्ट ध्यानात ठेवा, आज तुम्ही इथे शाळेमध्ये येता तर तुमच्या आई वडिलांच्या मनामध्ये काहीतरी भावना असतात. आई वडिलांना वाटतं माझी मुलगी शिकावी, माझा मुलगा शिकावा, मोठा व्हावा. आज आमचं शुभम आहे, मला पण वाटतं त्याने मोठं व्हावं, सर्व काही गोष्टी चांगल्या गोष्टी कराव्या. तर त्याच्यासाठी तुम्ही जसे आई वडील तुमची काळजी घेतात तसं शिक्षक वर्ग आणि संस्था संचालक सुद्धा, संस्था चालक सुद्धा तुमची काळजी घेत असतो. आनंद माणसाच्या आयुष्यामध्ये आनंद असायलाच पाहिजे. आनंदाबरोबर आपण आपलं कर्तव्य सुद्धा आपण पार पाडायला पाहिजे. आपले कर्तव्य काय? आज स्लम सारख्या ठिकाणी आई वडील हातावरती पोट घेऊन आपल्याला जीवन जगत असतात. ते जीवन जगत असताना तुम्हाला शिकवण्याचा प्रयत्न करत असतात. म्हणून तुम्ही कुठेतरी या शाळेचं नाव रोशन करताना आई वडिलांचं नाव सुद्धा रोशन करण्याचा प्रयत्न करा. हे कधी कराल? जेव्हा तुम्ही एकाग्रने, एकाग्रता बुद्धी तुम्ही वापरून अभ्यासावरती तुम्ही लक्ष द्याल आणि चांगले मार्क्स मिळून पास व्हाल आणि मोठे व्हाल. त्यावेळेसच खऱ्या अर्थाने आई वडिलांबरोबर शिक्षक असेल आणि संस्था चालक असेल त्यांना खऱ्या अर्थाने आनंद मिळतो. तो आनंद द्विगुणित करण्याचा प्रयत्न करा. तर हे विद्यार्थी तुमचे विद्यार्थी तसे माझे सुद्धा विद्यार्थी आहेत, याची काळजी काय करायचे कारण नाही. कधीही काही कुठल्या गोष्टी आतापर्यंत विजय चौगुले आहेत, पण मी तुम्हाला सांगतो आज तुम्ही हिरोच्या स्कूल, मी एवढ्या मोठ्या हिरोच्या शाळा उभा करत आहे. प्रबोधन विद्यालयामध्ये गेलो तर तिथं सुद्धा मी हेच बोललो, हे जर आता आमचा एरिया आज जो झोपडपट्टी एरिया जर डेव्हलप होणार आहे, रिडेव्हलप होणार आहे, SRA लागू होणार आहे, क्लस्टर लागू होणार आहे, त्या दिवशी चांगल्या याच्यातून झोपडपट्टी ज्यावेळी चांगली उभी राहील त्यावेळेस ही संजीवनी विद्यालय सुद्धा 5 मजली 6 मजली चांगल्या पद्धतीने सरांना कुठल्याही गोष्टीचा खर्च न होता, कोणालाही खर्च न होता शासनाच्या मार्फत करून घेण्याची जबाबदारी ही विजय चौगुले आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांची असेल, असं मी या ठिकाणी आश्वासन करतो, देतो. आणि परत एकदा तुम्ही सर्वांनी मला शिक्षक वर्गांचं आणि संस्था कोपरकर सरांचं मी आभार मानतो, तुम्ही मला बोलवलं. आज विद्यार्थ्यांमध्ये मला वन टू वन करता आला, बोलता आला. इथे काही विद्यार्थी बसले, तिथे काही बसले, तिथे बसले, वरून विद्यार्थी काय ऐकतात. आता त्यांना किती ऐकायला जातं मला माहित नाही. त्यांना माहिती आहे का छावा पिक्चर बघायला जायचं आहे की नाही, त्यांना माहिती नाही. त्यांना स्पीकर आहे म्हणजे सर्व विद्यार्थी पिक्चर बघायला जातील. संभाजी महाराजांचा तर तुम्ही इतिहास पाहताच आहे, शिवाजी महाराजांचा पण तुम्ही इतिहास पाहताच आहे. पण हे कुठेतरी तुमच्या मनामध्ये काही गोष्टी चांगल्या आपल्या आई वडिलांच्या बाबतीत, आपल्या धर्माच्या बाबतीत आपल्याला चांगलं ज्ञान भेटायला पाहिजे. त्याच्यासाठी छावा बघायला तुम्ही जा आणि तुम्ही बघून याल, तुमचा आनंद द्विगुणित होईल. शाळेच्या ड्रेस कोड वरतीच जा, नटून थटून जायची गरज नाही. आपण नटून थटून जाण्यासाठी एखादा प्रोग्राम आपण असं करूया सर, एक आपल्या यामध्ये फक्त विद्यार्थ्यांसाठी, तुम्ही गॅदरिंग तर करताय पण फक्तच विद्यार्थ्यांसाठी, किशोर आहे, अक्षय आहे, ही सर्व माझे सहकारी तिथे आहेत, ही गँग आहे इकडे, सर्व माझे सहकारी आहेत. आपण सर्व विद्यार्थ्यांसाठी एक नाईटला गेट टुगेदर घेऊ पूर्ण विद्यार्थ्यांसाठी, त्यांना त्या ठिकाणी बोलू, त्यांचेच तिकडे परफॉर्मन्स होऊ द्या, त्यांचेच गॅदरिंग सारखं त्यांना तिथंच चांगल्या प्रकारचं जेवण, चांगलं जेवण त्यांना एक दिवस आपण तसं कधी अरेंज करायचं तो सुद्धा तुम्ही अरेंज करा, मी सर्व सहकार्य करेन. परत एकदा तुम्हाला सर्वांना माझ्या वाढदिवसाच्या तुम्हाला शुभेच्छा देतो आणि तुमच्याकडून सुद्धा मी घेतो. आणि परत एकदा तुम्ही सर्वजण इथं आला त्याच्याबद्दल मी तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो.